श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, मी अश्विनी स्वागत करते तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर उद्या तिसरा श्रावणी सोमवार असणार आहे आणि त्यासोबतच या श्रावण महिन्यातील संकष्ट चतुर्थी या दिवशी आलेली आहे. त्यामुळं या सोमवारचं महत्त्व हे आणखीनच वाढलेलं आहे आणि म्हणूनच या शुभयोगावर आपल्याला अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. आपल्याला फक्त गणपतीजवळची ही अशी एक वस्तू उचलून स्वतःजवळ ठेवायची आहे. यामुळे तुमच्या पैशांच्या सर्व अडचणी दूर होतील. पैसे येण्याचे जे बंद मार्ग आहेत, बंद झालेले मार्ग जे आहेत तर ते मोकळे होतील. अतिशय साधा सोपा उपाय आहे, पण अतिशय प्रभावशाली उपाय आहे. आपण हा जर उपाय केला तर आपल्या पैशांच्या सर्व अडचणी नष्ट होतात. घरात अखंड लक्ष्मी नांदत राहते. घरात रोज कोठून ना कोठून पैसे येण्याचे जे बंद मार्ग आहेत तर ते मोकळे व्हायला लागतात. तर बघा, हा जो उपाय आहे तर तो उद्या तुम्ही दिवसभरात कधीही केला तरीही चालणार आहे. यामुळे आपल्या घरातील संपूर्ण गरिबी दरिद्री नष्ट करण्यासाठीच हा जो उपाय आहे तर तो आपण या दिवशी करायचा आहे. आता बघा, बऱ्याच वेळा असं होतं, आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, तरी देखील त्याचं जे फळ आहे तर ते आपल्याला प्राप्त होत नाही. योग्य तो मोबदला या कष्टाचा आपल्याला मिळत नाही. अशा वेळी आपल्या घरातील व्यक्तींची चिडचिड होते आणि हीच चिडचिड आपल्यामध्ये काही वादविवाद निर्माण करत असते आणि म्हणूनच अशा काही अडचणी आपल्याला जाणवू नयेत किंवा आपल्या घरामध्ये येऊ नयेत, आपल्या कष्टाचं योग्य ते फळ आपल्याला मिळावं यासाठीच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता बघा, आपल्या घरामध्ये आलेली लक्ष्मी टिकून राहत नसेल तरीसुद्धा तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. तर बघा, या दिवशी दोन्ही योग एकत्र जुळून आल्यामुळं हा जो दुर्मिळ योग तयार झालेला आहे तर त्या योगावर आपण हा उपाय करायचा आहे. दिवसभरामध्ये कधीही केला तरीही चालणार आहे. आता श्रावणी सोमवार आहे आणि त्यासोबतच संकष्टी चतुर्थी आहे, त्यामुळं बघा आपल्याला महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन त्यांना अभिषेक करायचा आहे. बेलपत्र, भस्म, त्यासोबतच धोत्र्याचं फळ फूल अर्पण करायचं आहे आणि दोन्ही हात जोडून नमस्कार करायचा आहे. आपली इच्छा व्यक्त करायची आहे, घरी यायचं आहे. त्यानंतर बघा, आपल्या घरामध्ये आपण सुरुवातीला देवपूजा हे आपण करून घेतच असतो. जर घरामध्ये तुमच्या शिवलिंग असेल तर शिवलिंगावरती सुद्धा तुम्ही अभिषेक केला तरीही चालेल. त्यानंतर एका धामणामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती घ्या, गणपती बाप्पांना अभिषेक घाला. यानंतर त्यांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य, जास्वंदीचे एक लाल फूल, दुर्वा अर्पण करायचे आहेत आणि नंतरच हा जो उपाय आहे तर तो आपण करायचा आहे. या दिवशी बघा हा उपाय करण्याला अतिशय महत्त्व दिलं जातं. आता बघा, हा जो उपाय आहे तर तो तुम्ही तुमच्या घरामध्ये केला तरीही चालेल किंवा मंदिरामध्ये केला तरीही चालेल.
तर बघा, हा उपाय करण्यासाठी आपल्याला 10 रुपयांची एक नोट म्हणजे 10 रुपयाची एक नोट आणि 1 रुपयाचे एक नाणं हे लागणार आहे, म्हणजे आपल्याला 11 रुपये लागणार आहेत. तर बघा, हे जे 11 रुपये आहेत तर ते आपल्याला आपल्या देवघरासमोर बसायचं आहे. हे 11 रुपये आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहेत आणि नंतरनं बघा, उजव्या हातामध्ये घेतल्यानंतरनं 3 वेळेस गणपती अथर्वशेषम तुम्हाला म्हणायचं आहे. एक वेळेस संकटनाशक स्तोत्र तुम्हाला म्हणायचं आहे किंवा याचं पठण करायचं आहे. 108 वेळा ओम विघ्नहर्ताय नमः, ओम विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. गणपती बाप्पांच्या अथर्वशेष म्हणत असताना बघा, त्याखाली दिलेली जी फलश्रुती आहे तर तीसुद्धा तुम्हाला म्हणायची आहे. यामुळं आपल्याला आपण केलेल्या पूजेचं जे फळ आहे तर ते लवकरात लवकर प्राप्त होत असतं. आणि ही सर्व सेवा करून झाल्यानंतर बघा, ही जी सेवा आहे तर ती गणपती बाप्पांची अतिशय उच्च कोटीची सेवा मानली जाते, हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. आणि नंतरनं बघा, हे जे 11 रुपये आहेत तर ते तुम्हाला गणपती बाप्पांजवळ तसेच ठेवायचे आहेत. म्हणजे तुमच्या देवघरामध्ये जी पण गणपती बाप्पांची मूर्ती आहे तर त्या मूर्तीच्या चरणावरती तुम्हाला हे 11 रुपये ही सगळी सेवा करून झाल्यानंतर ठेवायचे आहेत. नंतर ना बघा, दिवसभर तुम्हाला आणि रात्रभर हे तसेच ठेवायचे आहे. तिथं तुम्हाला सकाळी संध्याकाळी दिवा अगरबत्तीही लावून घ्यायची आहे. यानंतर ना बघा, दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, हे लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. आता रात्रभर तिथंच ठेवलेले जे 11 रुपये आहेत तर ते दुसऱ्या दिवशी स्नान करून त्यातील 1 रुपयाचं नाणं तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या पर्समध्ये किंवा पॉकेटमध्ये ठेवायचं आहे. तुमच्या घरामधील जी पण कमवती व्यक्ती आहे तर त्या व्यक्तीच्या पॉकेटमध्ये ठेवायचं आहे. आणि ते 10 रुपये घेऊन तुम्हाला गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचं आहे. तिथे बसलेल्या एखाद्या गरजू व्यक्तीला तुम्हाला ते दान करायचे आहेत किंवा मंदिरातील दानपेटीमध्ये टाकायचे आहेत. तर अशा पद्धतीनं 11 रुपयांचा हा अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. यामुळं तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी प्रसन्न होईल, अखंड वास करेल. तर आजची माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन सुंदर माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना माझा श्री स्वामी समर्थ.